लांडोर बंगला भीम स्मृती यात्रेच्या पार्श्वभूमीवर पोलीस बंदोबस्त सह वाहतूक मार्गात बदल, पोलीस निरीक्षक शशिकांत पाटील यांची माहिती. धुळे येथील लळिंगच्या निसर्गरम्य कुराणात वसलेला लांडोर बंगला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची अखंड स्मृती तेवत उभा आहे. या ठिकाणी बाबासाहेब तीन दिवस मुक्कामी होते. या ऐतिहासिक प्रसंगाला यंदा जवळपास सत्याऐंशी वर्ष पूर्ण होत असून दरवर्षी एकतीस जुलैला भीम स्मृती यात्रा या ठिकाणी भरवली जाते. त्यातून आठवणींना उजाळा दिला जातो. याच पार्श्वभूमीवर एकतीस जुलै रोजी या ठिकाणी भीम स्मृती यात्रा भरवली जाणार आहे. या पार्श्वभूमी मेळावा, जाहीर सभा, रक्तदान शिबिर तसेच सांस्कृतिक कार्यक्रम घेण्यात येणार आहे. या कार्यक्रमास धुळे जिल्ह्यासह जळगाव, नंदुरबार, नाशिक जिल्ह्यातील विविध समाजातील जनसमुदाय उपस्थित राहतात. या निमित्ताने मोहाडी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक शशिकांत पाटील यांनी धुळेकर नागरिकांना मार्गदर्शक आवाहन केले आहे. यावेळी कायदा व सुव्यवस्थेची बाब विचारात घेऊन एकतीस जुलै दिवशी चाळीसगाव चौफुली येथून मालेगावकडे जाणारी अवजड वाहतूक ही चाळीसगाव चौफुली, शिरूर चौफुली, आर्वी मार्गे वळविण्यात येणार आहे. या बदलाची वाहनचालक, वाहतूकदार तसेच नागरिकांनी नोंद घ्यावी असे आवाहन पोलीस निरीक्षक शशिकांत पाटील यांनी केले आहे. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
नमस्कार, मी शशिकांत पाटील, पोलीस निरीक्षक, मोहाडी पोलीस स्टेशन. आपल्याकडे मोहाडी पोलीस स्टेशनच्या ज्युरिडिक्शनमध्ये उद्या दिनांक एकतीस जुलै दोन हजार चोवीस रोजी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मृती दिनाच्या अनुषंगाने, महामानवांच्या स्मृती दिनाच्या अनुषंगाने यात्रोत्सवाचा फार मोठा कार्यक्रम आपल्याकडे मोहाडी पोलीस स्टेशन ज्युरिडिक्शनमध्ये असतो. हा कार्यक्रम सकाळी सात वाजेपासून तर संध्याकाळी सात वाजेपर्यंत चालतो. या कार्यक्रमासाठी महाराष्ट्र, मध्य प्रदेश, गुजरात, नाशिक, धुळे, जळगाव या भागातून फार मोठ्या प्रमाणात भाविक या कार्यक्रमामध्ये सम्मिलित होत असतात आणि महामानवांचं त्या ठिकाणी दर्शन घेतलं जातं त्या ठिकाणी लांडोर बंगला या ठिकाणी. त्या कार्यक्रमाच्या अनुषंगाने मोहाडी पोलीस स्टेशनकडून आणि धुळे जिल्हा पोलिसांकडून फार मोठ्या प्रमाणात बंदोबस्ताचं आयोजन करण्यात आलेलं आहे. बंदोबस्ताला साधारणतः अडीचशे ते तीनशे लोकांचा आपण स्टाफ त्या ठिकाणी बोलवलेला आहे. त्याचप्रमाणे एक महत्त्वाचं आपण ट्रॅफिकच्या अनुषंगाने वाहतुकीचं नियोजनसुद्धा आपण केलेलं आहे. मध्य प्रदेशाकडून मुंबईकडे जाणारी अवजड वाहतूक आपण चाळीसगाव चौफुली मार्गे गरताड, बोरकुंड, मोगन, हेंद्रुण, आर्वी मार्गे आपण ती मुंबईकडे वळवणार आहोत आणि आर्वीकडून येणारी वाहतूक सॉरी मुंबईकडून येणारी वाहतूक ही आर्वी, मोगन, हेंद्रुण, बोरकुंड, गरताड, आणि चाळीसगाव चौफुली मार्गे एम पीकडे अशी ती वाहतूक आपण डायव्हर्शन करणार आहोत. या वाहतुकीच्या डायव्हर्शनच्या अनुषंगाने माननीय जिल्हाधिकारी साहेबांचं नोटी नोटिफिकेशनसुद्धा आपल्याला प्राप्त झालेलं आहे. ते नोटिफि नोटिफिकेशन आपण सगळ्यांना आपण पाठवलेलं आहे. त्याचप्रमाणे या रोडवर असलेले जी सगळी गावं आहेत त्या गावांचे अनुषंगाने ज्या ज्या शाळा आहेत, कॉलेज आहेत, त्यांनासुद्धा आपण ती माहिती पुरवण्यात आलेली आहे. तरीसुद्धा धुळे क वासियांना मोहाडी पोलीस स्टेशनच्या वतीने आवाहन करण्यात येते की उद्याच्या या कार्यक्रमासाठी, महामानवांच्या या कार्यक्रमासाठी येताना आपण अतिशय उत्सवात आणि जल्लोषात येणार आहात. परंतु त्याचप्रमाणे आपण त्या ठिकाणी कुठल्याही प्रमा कुठल्याही प्रकारे डीजेचा वापर आपण करता येणार नाही आहे. वरती वाहनांना आपण सोडणार नाही आहोत. वाहनांचे पार्किंगसुद्धा दुचाकी, चारचाकी वाहनांचे पार्किंग आपण त्याच ठिकाणी दिलेले आहे. टी व्ही टावरपासून तर लळिंग टोल नाक्यापर्यंतचा मालेगावकडून धुळ्याकडे येणारा जो रोड आहे तो आपण पूर्णपणे बंद ठेवलेला आहे भाविकांना जाण्यासाठी, चालण्यासाठी. आणि दुसऱ्या लेनने आपण छोटी वाहनं जी आहेत त्यांचं आवागमन आपण सुरू ठेवलेलं आहे. सर्वांना महामानवांच्या या स्मृतिदिनाच्या अनुषंगाने शुभेच्छा मोहाडी पोलीस स्टेशनकडनं देतो आणि हा कार्यक्रम अतिशय आपण सगळं मिळून साजरा करूया. धन्यवाद.